नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी आता स्व उंबरठा आहे तो स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि बाहेरची जागाही स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता मी इथे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत आहे. उंबरठ्यावरती हळदीचे लेपन घातले की उंबरठा खूप छान दिसतो. आणि ते पुढे बघा, माझं हळदीचं लेपन उंबरठ्याला घालून झालेलं आहे. अशा प्रकारे हे पहा, अशा पद्धतीने आता माझं उंबरठ्याचं लेपन जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. आता मी इथे रांगोळी काढून घेतलेली आहे. उंबरठ्याला हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. उंबरठ्याला इथे ओवाळूनसुद्धा घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही आता. अशा प्रकारे इथे माझे स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं लावलेली आहेत मी. सो उंबरठ्याला छान हळदीचं लेपन असलं, वरून कुंकू लावलं की खूप छान दिसतं. तर आज तिसऱ्या श्रावण सोमवारी सोमवार आहे, त्याच्यामुळे आज भगवान शंकरांच्या पिंडीवर सुद्धा अभिषेक करणार आहे. तर अभिषेकासाठी मी अशी तयारी केलेली आहे. दूध घेतलेलं आहे कच्चं, बेलपत्र, आज मुगाची शिवमूठ आहे तर मूग, भस्म. आता इथे अभिषेक घालायला चालू केलेला आहे. माझे मिस्टर अभिषेक करत आहेत. पहिलं दुधाने अभिषेक करून घेतलेला आहे, आता पाण्याने करत आहेत. अभिषेक पाण्याचा चालू आहे. आता अभिषेक पूर्ण झालेला आहे दुधाने दुधाने करायचा. आता पिंडीला पूर्ण स्वच्छ करून घेणार आहोत, जेणेकरून रुद्राभिषेक करता येईल त्याच्यावरती. रुद्राभिषेकाचं जे पाणी आहे ते आपण आपल्या घरातील कधी कोणी आजारी पडलं, आपली मुलं असतील, कोणी कोणी दुसरं असेल तर त्यांना आपण देऊ शकतो. महादेवांच्या पिंडीवरती पाण्याच्या अभिषेकाला खूप महत्त्व आहे. आता इथे आपला अभिषेक करून झालेला आहे. आता बेलपत्र वाहत आहेत. बेलपत्र हे नेहमी पिंडीवरती उलटे व्हावे. बेलपत्र वाहून झाल्यावरती आता शिवमूठ वाहणार आहेत. आजची शिवमूठ ही हिरवे मूग आहेत. रुद्राभिषेक करण्यासाठी एक ते दीड तासाचा वेळ लागतो. रुद्राभिषेकचे तुम्हाला जर मंत्र येत नसतील तर तुम्ही ते यूट्यूबलाही लावून बघू शकता. आणि अशा प्रकारे आता फायनली माझी पूजा झालेली आहे. रुद्राभिषेक पिंडीवरती करून झालेला आहे. शिवमूठसुद्धा वाहून झालेले आहे. व्हिडिओ आवडलास तर लाईक, शेअर आणि subscribe करा. भेटूया उद्या पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.